शिंदेंचे मंत्री, मंत्र्यांचे नातेवाईक, एकशे एकोणसत्तर कोटींचा भ्रष्टाचार, भ्रष्ट अधिकाऱ्याचं पत्नी प्रेम, जनतेला लुटून पत्नीला महागड्या साड्या आणि दागिने सुद्धा. ही गोष्ट आहे वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांची. तर त्यांनी लाचखोरीतून तब्बल एकशे एकोणसत्तर कोटी रुपये जमवले आणि या पैशातून सोने, चांदी, हिरे, दागिने, मोती, महागड्या साड्या खरेदी केल्या. पत्नीच्या नावे मालमत्ता शिवाय गोदामं, फार्म हाऊस, गृहनिर्माण प्रकल्पात पत्नीच्या आणि मुलीच्या नावे फ्लॅट असा दावा सुद्धा ईडीनं केलाय. त्यांनी आयफोन आणि तब्बल सत्तर हजार रुपयांचा पेनही खरेदी केला होता. नुकतंच त्यांच्या विरोधातील आरोपपत्र ईडीनं पीएमएलए न्यायालयात दाखल केले. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त पवार यांना जुलैमध्ये ईडीनं इतर तिघांसह अटक केली होती. दोन हजार नऊ पासून मुंबईजवळील वसई विरार महापालिकेच्या हद्दीत सरकारी आणि खाजगी जमिनीवर निवासी आणि व्यावसायिक इमारतींचं बेकायदेशीर बांधकाम केल्याच्या आरोपांवरील मनी लॉन्ड्रिंग चौकशीचा एक भाग म्हणून ही अटक करण्यात आली होती. ईडीच्या तपासानुसार दोन हजार नऊ पासून वसई विरार क्षेत्रात एक्केचाळीस अवैध इमारती उभारण्यात आला. जुलै दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयानं या सर्व इमारती पाडण्याचे आदेश दिले. परिणामी जवळपास अडीच हजार कुटुंब बेघर झाली. या आदेशानंतर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इमारतींचं तोडकाम पूर्ण झालं. या घोटाळ्यातील प्रमुख आरोपी Anil Pawar यांनी दोन हजार बावीस मध्ये वसई विरार महानगरपालिकेत आयुक्त पदावर रुजू झाल्यानंतर या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांसह आर्किटेक्ट्स, चार्टर्ड अकाउंटंट्स आणि लायजनर्स यांचा समावेश असलेलं एक सुसंघटित रॅकेट तयार केल्याचं समोर आलं. महापालिका हद्दीत अवैध बांधकामांना संरक्षण देणं, कारवाई न करणं असे आरोप असलेल्या पवार आणि त्यांच्या तीन साथीदारांना ईडीनं जुलैमध्ये अटक केली होती.
तर अनधिकृत बांधकामांप्रकरणी Anil Pawar यांना ईडीनं केलेली अटक ही बेकायदा ठरवत मुंबई हायकोर्टानं काही अटींवर आता त्यांची सुटका करण्याचे निर्देश हे बुधवारी दिले. पवार यांना अटक करताना तपास यंत्रणेकडे कोणतेही ठोस पुरावे नव्हते. काही आर्किटेक्ट्स आणि बिल्डर यांच्या जबाबावरून त्यांना अटक करण्यात आली असं निरीक्षण मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठानं नोंदवलं. त्याआधी काय झालं होतं?
तर संघीय तपास संस्थेनं ईडीनं मुंबईतील विशेष मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधित कायद्याच्या न्यायालयात त्यांच्या विरोधात आरोपपत्र सुद्धा दाखल केलंय असं ईडीनं एका निवेदनात म्हटलंय. तर यापूर्वी ईडीनं केलेल्या कारवाई दरम्यान पवार यांची चव्वेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता ईडीनं गोठवली आहे. ईडीच्या आरोपपत्रात सांगण्यात आलंय की पवार यांनी टाउन प्लॅनिंग विभागाच्या तत्कालीन उपसंचालक वाय शिवारेड्डी यांच्या मदतीनं शहरी तसंच ग्रीन झोनमध्ये सुद्धा बांधकामांना कमेन्समेंट सर्टिफिकेट दिले. आधीच उभारण्यात आलेल्या अवैध बांधकामांना संरक्षण देण्यासाठी आणि तसंच नव्यानं सुरू होणाऱ्या अनधिकृत बांधकामांवर नजर ठेवण्यासाठी सुद्धा ठराविक दरानं लाच घेतली जात होती. त्यात वसई विरार परिसरात झालेल्या बांधकामाप्रकरणी पवार यांनी प्रति चौरस फूट वीस ते पंचवीस रुपये दरानं लाच स्वीकारल्याचं ईडीच्या प्राथमिक तपासात हे आढळून आलंय. तर तत्कालीन नगररचनाकार वाय एस रेड्डी यांनी प्रति चौरस फूट दहा रुपये दरानं एक्केचाळीस इमारतींसाठी लाचखोरी केल्याचा ठपका ईडीनं ठेवलाय.
या प्रकरणी मीरा भाईंदर पोलिसांमध्ये अनेक गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. मात्र मनी लॉन्ड्रिंग झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर ईडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला. या प्रकरणात आतापर्यंत ईडीनं सुमारे एकशे एकसष्ट कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. एकूण एकाहत्तर कोटींची मालमत्ता गेल्या दोन दिवसात जप्त केली आहे. त्यातली चव्वेचाळीस कोटींची मालमत्ता अनिल पवार यांच्या मालकीची असल्याचं सांगण्यात येत आहे. एकोणतीस जुलैला ईडीच्या अधिकाऱ्यांनी पवार यांच्या निवासस्थानासह बारा ठिकाणी छापे टाकले होते. त्यावेळी नाशिक इथं त्यांच्या पुतण्याच्या घरी एक कोटी तेहतीस लाख रुपयांची रोख रक्कम आढळली होती. तर पवार यांच्या नातेवाईकांच्या नावे तसंच बेनामी मालमत्तेची कागदपत्र सुद्धा आढळून आली. चार्जशीटमध्ये अनिल पवार यांच्या पत्नी भारती पवार यांचं सुद्धा नाव आहे. तर त्यांनी या काळ्या पैशाचं बँकिंग प्रणालीद्वारे पांढऱ्या पैशात रूपांतर करण्यासाठी सक्रिय भूमिका बजावली होती आणि त्यासाठी त्यांचं ते नाव आहे. पवार यांच्या संबंधित मालमत्तांवर छापे पडत असतानाच शिंदे सेनेचे मंत्री Dada Bhuse यांच्याशी त्यांचं कनेक्शन असल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. अनिल कुमार पवार हे भुसेंचे नातेवाईक आहेत. अनिल पवार यांना नियमबाह्य पद्धतीनं आयुक्तपदी बसवलं होतं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नियुक्तीसाठी भुसे यांनी आग्रह केला होता. भुसे यांचं शिफारस पत्र सुद्धा आहे असा दावा सुद्धा संजय राऊतांनी केला होता. तर या सगळ्या घोटाळ्यांना सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचार पुन्हा एकदा समोर आलाय. पण अवैध बांधकामांनी ज्यांचं नुकसान झालंय त्यांना न्याय मिळणार का असा सवाल उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका.